नमस्कार मित्रांनो, आपण कितीही आधुनिक झालो तरी आपल्या संस्कृतीची मुळे फार खोलवर रुजलेली आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा अध्याय म्हणजे पितृपक्ष. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत चालणारा हा पंधरवडा आपल्या पितरांना म्हणजे गेलेल्या पिढ्यांना नमन करण्यासाठी असतो. पण हा फक्त धार्मिक विधी नाही, तर आपल्याला जोडून ठेवणारा एक अद्भुत संस्कार आहे. पितृपक्षाला संस्कृतमध्ये महालय पक्ष असं म्हणतात. या काळात आपण पितरांना तर्पण, पिंडदान, अन्नदान अर्पण करतो. प्रत्येक तिथीचं आपलं एक वेगळं महत्त्व आहे. प्रतिपदा ते त्रयोदशी या काळात प्रत्येक तिथीला विशिष्ट नात्याच्या व्यक्तींना स्मरलं जातं. उदाहरणार्थ द्वितीया लहान वयात गेलेले, षष्ठी अविवाहित, दशमी अकाली गेलेले, अमावस्या या दिवशी सर्व पितरांचं सामूहिक स्मरण केलं जातं. या पंधरवड्यात घरात साधेपणा, शाकाहारी आहार, दानधर्म, गायत्री जप, पिंडदान यांना महत्त्व दिलं जातं. यामागचा भावार्थ काय? आपल्या जीवनाचा पाया ही आपली पूर्वजांची कष्टमय परंपरा आहे. त्यांनी आपल्याला संस्कार, परंपरा, ज्ञान आणि संस्कृती दिली. त्यामुळेच आपण आज उभे आहोत. म्हणून पितृपक्ष म्हणजे कृतज्ञतेचं पर्वत. आपण आपल्या मुलांना, नातवंडांना जेव्हा आपल्या आईवडिलांच्या गोष्टी सांगतो, त्यांची आठवण ठेवतो, तेव्हा आपण केवळ त्यांचं स्मरण करत नाही, तर त्या पिढ्यांच्या मूल्यांचंही जतन करत असतो. पितृपक्ष आपल्याला हीच शिकवण देतो, भूतकाळाचं स्मरण म्हणजे भविष्याला दिशा. म्हणून मित्रांनो, हा पितृपक्ष आपण फक्त विधी म्हणून नव्हे, तर आदर आणि कृतज्ञतेचा उत्सव म्हणून साजरा करूया. आपल्या पितरांना नमन करताना आपणही त्यांच्यासारखं कर्तृत्ववान, संस्कारशील आणि स्मरणीय होऊया, हीच खरी शिकवण आहे.
मित्रांनो, आपण पितृपक्षातील रोजच्या तिथीचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊ पितृपक्ष भावयात्रा 15 दिवसांची या मालिकेतून. तर ही महत्त्वाची माहिती आपण रोज ऐकूया. आपण आपल्याच या KalaManch -kiran yeolekar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.